नमस्कार, आज आपण मस्तपैकी बियांची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य, सर्वप्रथम बटाटा उकडत टाकला आहे, बिया पण उकडवून घेतल्या आहेत. त्या बिया आता आपण त्याची सोलून त्याच्यावरची साल काढूया. आपण जो मगाशी सगळा मसाला घेतलेला तो सगळा भाजून घ्यायचा. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, जिरं, कांदा, बडीशेप हे सगळं मिक्सरला बारीक करून घेऊन त्याची पेस्ट बनवूया. आता गॅसवर कढई ठेवून त्याच्यामध्ये 2 पळ्या तेल घेऊया. त्याच्यामध्ये फोडणीसाठी आपण थोडा कांदा गुलाबी कलरमध्ये भाजून घेऊया. 2-3 कढीपत्ते त्याच्यामध्ये घालूया. ते पण चांगले व्यवस्थित गुलाबी कलरमध्ये परतून घेऊया. त्यानंतर आपण जी मसाल्याची सगळे मसाले ठेवले होते, गरम मसाला, लाल तिखट, हळद, मीठ, सुहाना मसाला, हे पण त्याच्यामध्ये चांगले परतवून घेऊया. आणि आपण जो आता सर्व मसाला, कांदा, लसूण, खोबऱ्याचा मसाला तयार केलेला तो मसाला पण त्याच्यामध्ये गुलाबी कलर येईपर्यंत चांगला परतवून घेऊ. चांगला परतवून झाल्यानंतर जे आपण बटाटे उकडत ठेवलेले ते बटाटे त्याच्यामध्ये घालूया. त्याच्यानंतर आपण ज्या बियाचा साल काढून उकडून ठेवलेल्या त्या पण त्याच्यामध्ये घालून घ्यायच्या आणि ते मस्तमध्ये आणि असं हलवून घेऊया. अशी झटपट आपली बियांची भाजी तयार आहे.